वापस म्हणले होते त्याला आता चार महिन्यात पूर्ण झाले दोन दिवसात अंतरवालीच्या सरसकत गुन्ह्या मागे घेऊन सांगितले होते आणि एक महिन्यात सांगितलं होते जिथं काय घटना घडल्या या त्यांचं समर्थन कधी केलेलंच नाही

ये मेस बंद होते ते तरी त्या वडावले वंदळावले त्या मेस बघायला गेले होते तिथे पूर्ण सुद्धा शिक्षणासाठी नोंदणी दाखले तर मी स्वतः लवकरून बिना कारण म्हणजे हे दोन मुली शिक्षणासाठी पर्याय मागे घेतले नाही दोन दिवसाच्या आत ते वापस येऊ आत त्यांनी म्हटलं एकर सुद्धा तो या वडावर दोन वर्षा दिला शिक्षण त्याचे अधिक आहे नाही प्रॉमिसरी आहे आणि मलांच शिक्षकांनी प्रोसेस सुरू झालेली आहे

शिंदे साहेब झाली या गावात लोका या लोकांनी लोकांना इतकं उडग्याला मारलं या काय प्रोसेस माझे साहेब माझे साहेब काय प्रोसेस सुरू नाही कोणते एक प्रोसेस तुम्ही मला माघारी गेले की दाखवताना तुम्ही सांगितलं होतं माघारी गेले की दाखवतो यांना माघं घ्यायला होतो तुम्ही गेले नाही ना, पुर ना आज लक्ष आमच्या पुरे लोक मध्ये टाकल्यावर सुचना तुमच्या तुम्हाला एक साथ अहो महाजन साहेब आम्ही तुमच्यावर भरोसा टाकलेला होता आताही टाकलेला आहे तुम्हाला सांगतो तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना तरी ते काम झालं नाही आम्ही अपेक्षा करायचो कोणाकडून एक काम झालं नाही ते केसे तुम्ही मुद्दा माग ठेवलेले मला एक दुसरा सांगा शिंदे साहेब याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण लोकांना